बेघर मनोरुग्णांसाठी जिल्ह्यात समिती स्थापन करण्याची एस व्ही मनोरुग्ण केअर सेंटरची जिल्हा प्रशासनाकडे से मागणी सांगली जिल्ह्यातील मानसिक बेघर रुग्णांचे संरक्षण आणि मनोरुग्ण आरोग्य कायदा दोन हजार सतरामधील कलम शंभर एकशे एक एकशे दोन या कलमांवर अंमलबजावणी करून मानसिक रुग्णांचे कायदेशीर हक्क आणि अधिकार मिळवून द्यावेत अशी मागणी जिल्ह्यातील मनोरुग्णांसाठी काम करणाऱ्या सोशल व्हॅल्यू बहुउद्दिशी सामाजिक सेवाभावी संस्था संचलित एस व्ही मातोश्री मनोरुग्ण केअर सेंटरच्या संचालकांनी केली आहे मिरजेत ते पत्रकार परिषदेत बोलत होते जिल्ह्यातील बेघर हो असणाऱ्या व रस्त्यावर फिरणाऱ्या जीवन जगण्याचा पुरेपूर अधिकार असून त्यांच्या न्याय आणि हक्कासाठी जिल्ह्यात जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समितीची मागणी यावेळी करण्यात आली यामुळे स्वतः जिल्हाधिकारी न्यायाधीश पोलीस अधिकारी मनोविकार तज्ज्ञ मनोरुग्णांवर काम करणाऱ्या संस्थेतील सदस्य अशा कार्यक्षम असलेल्या सदस्यांची एक समिती जिल्ह्यात स्थापन व्हावी जेणेकरून जिल्ह्यातील मनोरुग्णांचे पुनर्वसन करण्यासाठी वैद्यकीय व माणसोपचार सुविधा उपलब्ध होण्यासाठी मनोरुग्ण जनजागृती अभियानासाठी कौटुंबिक समुपदेशांसाठी तसेच मनोरुग्णांसाठी शासकीय योजनेच्या माहितीसाठी मानसिक रुग्णांचे कायदेशीर हक्क आणि अधिकार जपण्यासाठी यासाठी या, या समितीची नितांत गरज आहे रस्त्यावर फिरणाऱ्या मनोरुग्णांकडून अनेक छोट्या मोठ्या घटना सध्याच्या काळात उघडकीस आल्या आहेत त्यावर मनोरुग्ण व्यक्तींवर काम करणाऱ्या संस्थेला अनेक कायदेशीर व सामाजिक अडचणींना तोंड द्यावे लागत असून मनोरुग्णांना जगण्याचा पूर्ण अधिकार असून त्यांच्या न्याय हक्कासाठी जिल्हा प्रशासनाने पुढाकार घ्यावा अशी विनंती यावेळी करण्यात आली पंचवीस रोजी आम्ही पोलीस यंत्रणेला एक पत्र दिलेलं आहे की पोलीस यंत्रणेकडून मनोरुग्णांसाठी जे न होणारी मदत काय अधिकाऱ्याकडून मदत होत्या पण काय अधिकाऱ्याकडून मदत होत नाही त्यांना दोन हजार सतरा हा कायदा कळत नाही हे मला माहित नाही आहे पण कायदा मनोरुग्ण दोन हजार सतरा ह्याच्यामध्ये शंभर एकशे एक आणि एकशे दोन प्रमाणे जे आम्हाला पोलिसांना जे काम करायचं आहे आम्ही जे काम करतोय बेघरांच्या विषयावर पण आम्हाला पण कुठं तर काय तर बंधन आहे आणि ते बंधन म्हणजे असं की पहिला पोलीस इन्क्वायरी झाल्याशेवट पोलीस पंचनामा झाल्याशेवळ आम्ही कुठल्याही मनोरुग्णाला ताब्यामध्ये घेऊ शकत नाही किंवा त्याचं पुनर्वसन करू शकत नाही तर आपल्याला पोलीस यंत्रणेकडून ह्या कलमाची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि त्याचबरोबर मी आपल्या सांगली जिल्ह्यातील जनतेला एक आवाहन करतोय असं की रात्री अपरात्री जे बेघर आणि मनोरुग्ण पडलाय नातेवाईक ना सगळ्यांना माहीत असतात आहेत काय तरी सुद्धा ना ते नातेवाईक नाहीत आणि आमच्या परिसरामध्ये बेगर पडलाय असं जे कॉल करताय आणि कॉल करून की मलाच नाही इतर सुद्धा संस्थांना जे त्रास देत आहे ते बंद करून पहिला एकशे बाराला कळवा एकशे बारा थ्रू आपल्याला पोलिसांथ पंचनामा झाला पंचनामा झाल्यानंतर योग्य त्या ठिकाणी त्याने दाखल करतील त्यातून आदेश पुनर्वसनासाठी आपण घेऊ शकतोय एवढं सांगतो आणि दुसरी गोष्ट जे समाजामध्ये मनोरुग्ण आहेत पण कुणाला माहित नाही की मनोरु ना तो मनोरुग्ण नाही आहे औषध मिळालं तर तो स्थिर असतोय औषध जर नाही मिळालं तर तो घातके असतोय आणि आपल्या समाजामध्ये जे आपल्या जिल्ह्यामध्ये फिरत असलेले जे रस्त्यावर आता पडून आहेत जे बेगर त्यापैकी थोडेसे व्हिडिओ मी तुम्हाला देतोय आणि हे थांबवण्यासाठी जे आपले दोन हजार अठरापासून जे पत्रकारांचे प्रयत्न होते आपले प्रयत्न होते ते परत आपण दोन हजार पंचवीस मध्ये हे करून आपला जिल्हा म्हणजे शांत ठेवण्याचा आपण सगळ्यांनी मिळून हा प्रयत्न करायचा आहे एवढं सांगूया सांग आज आणखीन एक अशा घटना घडतात की काय लेखी पुरावे आपल्याकडे किमान एक दहा आठ ते दहा पहिले असे कि मनोरुग्णांच्या मालमत्ता किमान दहा ते पंधरा लाखापासून वर दहा पंधरा कोटी पर्यंत असतात पण रुग्णांना रस्त्यावर मरण्यासाठी सोडायचं आणि ते वारस लावून बळकवायचं म्हणजे थोडक्यात अधिकाऱ्यांच्या हाताला काय अधिकाऱ्यांच्या मी सगळ्यांच्या म्हणत नाही पण काय अधिकाऱ्यांच्या हाताला धरून या लोकांना रस्त्यावर सोडणं त्यांच्यावर उपचार न करणं आणि मारून टाकणं म्हणजे थोडक्यात प्रोफेशन प्रोफेशनल हा मर्डर करणं पण ते लक्षात येत नाही अशा ह्या प्रकरणा म्हणजे घटना आपल्या समाजामध्ये घडत आहेत की प्रॉपर्ट्या काढून घेणं आणि रस्त्यावर सोडून देणं तर इथून पुढं अशा कुठल्याही रुग्ण आमच्या संस्थेच्या जर ताब्यात आला आणि त्याची इन्क्वायरी जर झाली आणि त्याच्यात जर त्याची मालमत्ता असेल हे निष्पन्न झालं तर त्यांच्या नातेवाईकांवर ही कारवाई आपण करणार आणि जी अधिकारी त्यांना सपोर्ट करतात त्यांच्यावर ही कारवाईची आपण मागणी करणार एक थोडकीच नावं घेतोय नावं बरीच आहेत पण थोडकीच नावं घेतोय जे बिहारमध्ये सोडण्यासाठी आपले डीवायस पी विरकर्स त्यांच्या सोबत कागीस आहेत त्याच्याच बरोबर दोन हजार वीस पासून एमआरडीसी मध्ये आता आहेत भांडवलकर साहेब हे आपल्याला दोन हजार वीस पासून सहकार्य केलेलं आहे झाडे साहेबांनी सहकार्य केलेलं आहे आपले संजीव झाडे तनपुरे साहेब आपले देशमुख साहेब त्याचबरोबर आता संजय मोरे साहेब सांगली शहर विश्रामबागला भालेराव साहेब आहेत अशा बऱ्याच अधिकाऱ्याने आपल्याला यापूर्वी मदत केलेली आहे आणि आता सुद्धा पोलीस स्टेशन जरी बदललं तरी सुद्धा आपल्याला मदत ही करतच असतात त्यामुळे इथून पडून मी फक्त अपेक्षा एवढीच करतोय की आपल्या जिल्ह्यामध्ये पंचवीस पोलीस स्टेशन परत डीवायस ऑफिस यांच्याकडून आपला जिल्हा या मनोरुग्णांपासून मुक्त म्हणजे मुक्त करायसाठी आपल्याला हे सहकार्य मिळायला पाहिजे आणि जिथं त्यांना कुठं का काही अडचण येईल किंवा कायदेशीर आपल्याला मनोरुग्नाच्या विषयावर जर माहिती नसेल तर त्यांनी माझ्या नंबरवर कधीही कॉल करून किंवा मला बोलवून त्यांनी विचारू शकतात